ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणपती आगमन, मिरवणुका, विसर्जन सोहळे आदी कार्यक्रमांमध्ये हजारोंच्या संख्येने भाविक सहभागी होत असतात. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली असून शहरात सुरक्षेची प्रभावी व्यवस्था राबवण्यात येत आहे. उल्हासनगर पोलीस ठाणेतर्फे विशेष खबरदारीचा उपाय म्हणून यंदाच्या गणेशोत्सवात ड्रोनच्या सहाय्याने शहरात सतत लक्ष ठेवण्यात येणार आहे. विशेषतः गणपती आगमन, विसर्जन मिरवणूक व अनंत चतुर्दशीच्या दिवशी ड्रोनच्या माध्यमातून गर्दीच्या ठिकाणी व संवेदनशील भागांवर पोलिसांची नजर राहणार आहे. या पार्श्वभूमीवर उल्हासनगर एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी गोड मैदान येथे ड्रोनच्या चाचणी ट्रायल घेतली. या ट्रायल दरम्यान ड्रोनची कार्यक्षमता, त्याची उंची, दृश्यमानता आणि नियंत्रण याचा तपास घेण्यात आला. स्थानिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासोबत समन्वय साधून या ड्रोन प्रणालीचा प्रभावी वापर कसा करता येईल याची तयारी अंतिम टप्प्यात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांनी यावेळी सांगितले की शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, गर्दीवर नियंत्रण ठेवता यावे आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलिसांकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. ड्रोनच्या सहाय्याने आम्हाला मोठ्या गर्दीच्या ठिकाणी देखरेख ठेवता येईल आणि कोणतीही शंकास्पद हालचाल लगेच हेरता येईल. उल्हासनगरमधील नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करावे, सार्वजनिक ठिकाणी शिस्त पाळावी, कोणताही संशयास्पद प्रकार दिसल्यास पोलिसांना तात्काळ माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
गणेश विसर्जन दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने उल्हासनगर शहरातील सर्व रस्ते, गणपती मंडळ यांच्यावर ड्रोनद्वारे निगराणी ठेवण्यात येणार आहे.
जी के चरणों में
कोणत्याही नागरिकाने अनुचित प्रकार केल्याचा प्रयत्न केल्यास पोलीस त्याच्यावर सक्त कारवाई करतील. प्रत्येकाने गणेशोत्सव आनंदात साजरा करावा, परंतु त्या त्याबरोबरच नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, असे मी नागरिकांना आवाहन करत आहे. आज रोजी ड्रोनचे प्रात्यक्षिक घेण्यात आलेले आहे. नागरिकांना आवाहन आहे की गणेश आगमन आणि विसर्जनाच्या प्रत्येक दिवशी ड्रोनद्वारे पोलिसांतर्फे निगराणी ठेवण्यात येणार आहे. कोणी कायद्याचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. कोणीही डीजेचा वापर करू नये, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, अन्यथा कठोरात कठोर कारवाई केली जाईल.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.